हाय हॅलो नमस्कार, मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओसह आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आता आमचा सध्या तर प्रवासच चालू आहे. माहेराहून आणले की इकडं लग्नाला लगेच, आता लग्न झाले की परत नंदेच्या घरी. तर आता बघा, आम्ही चाललेलो आहे परभणीला लग्नाला. तर सकाळ सकाळचं वातावरण बघा किती ढगाळ आणि थंड पण खूप आहे, कारण की पाऊस पण चालू आहे खूप दिवसापासून. तर पहा, इथं आम्ही जाताना अगोदर घरी पाऊस झाला आणि नंतर इथं येलदरीचा पूल आणि जलविद्युत केंद्र पण तुम्ही बघितलं असेल तर, नसेल तर बघून घ्या. खूप मोठं असं तिथं पूल बांधकाम चालू आहे. तर बघा किती छान वाटतं, पण इथं रस्ता पण छोटा आहे, त्यामुळे पलीकडनं मोठा पूल करणं चालू आहे. इकडून गाड्या काही दोन दोन गाड्या आल्या तर मोठाल्या जात नाहीत. तर पहा ते जलविद्युत केंद्र, वीज पण निर्माण केली जाते तिथं. आणि पावसाळ्यात तर पूर्ण पूल पण भरून जातो हा, त्याचे डॅम सगळे उघडतात, दरवाजे वगैरे सगळे उघडून जातात. तर पहा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आम्ही घरून निघालो तेव्हा खूप पाऊस चालू होता. मग नंतर पहिल्या गाड्या तर सगळ्या फुल भरून गेल्या होत्या लग्नासाठी आणि आम्ही 9 वाजता निघालो होतो, इथं पोहोचलो 12:30 वाजता. तर बघा, इथं तीन धारा असं म्हणून ओळखलं जातं परभणीजवळ हे गाव आसोला. तर त्रिधारा तीन धारा असं म्हणतात. तर तिथं दत्तात्रयाचं मंदिर, देवीचं मंदिर, गणपतीचं मंदिर आणि हे बघा बाजूला किती छान असं पाणीसुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये सर्वजण हातपाय धुतात, डोक्यावर म्हणजे कोणी आंघोळीसुद्धा करते.
हेच मंदिर आहे. हेच वाटतं मंदिर.
तर बघा, हे आहे दत्तात्रयाचं आणि महादेवाचे पिंड, तिथं मंदिर खूप छान आहे.
हे मंदिर बाई.
तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या.
दत्तात्रय लांबूनच आहे, जवळ
लग्न लागलेलं होतं आणि आता आम्ही
डुबकी मारली. तेच म्हणलं काकूने डुबकी मारली का?
तर लग्न लागून झालेलं होतं, सर्वांनी जेवणं वगैरे केले आणि सगळे पाहुणे इकडे दर्शनासाठी आलेले होते हातपाय धुवायला. पण इथं खूप छान आहे, म्हणजे पवित्र मानलं जातं हे पाणी इथलं. आणि महादेवाची पिंड पण बघा पाण्यामध्ये किती मोठी आहे. तर नंदी आणि महादेव म्हणजे भरपूर देव इथं आहेत. तर आम्ही पण दर्शन घेतलं, तुम्ही पण घ्या आमच्यासोबत महादेवाचं दर्शन. आणि खूप सारे फोटोसुद्धा काढले, व्हिडिओ काढले, खूप मजा आली आम्हाला इकडे येऊन. या आहेत आमच्या ताई ननंदबाई.
तर असेच नवनवीन व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कडे बाई तिथं. कडे.
त्यांचा काढतात, त्यांचा काढ.
स्लो मोशन मध्ये इथं.
इथं.
हा, चला आतमध्ये जाऊ. काढ का त्यांचा काढा तिकडे. काढू तुम्ही पण.
तर पहा किती छान असं मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. मंदिराच्या मागं येऊन असे पिंपळाचे झाडं, उमराचे झाडं होते, तर त्याच्या खाली आम्ही बसलेलो होतो. आणि हे मागची साईड आहे.
हे पहा, सकाळी सकाळी भाजीपाला भरलेला आहे. टोमॅटो, कारलं, दोडका, पत्ताकोबी. आता हे सगळं धुवून घेणार आहे. शेपू, पालक, भेंड्या, दोडके.
तर बघा, आज बाबांनी भाजीपाला आणला होता सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी लग्नाच्या. तर पावसाळ्याचं भाजीपालासुद्धा काही पालेभाज्या खावा वाटत नाहीत. तर गोबी, टमाटे, कारले तेच येऊन जाऊन भाजीपाला आहे. पण काय भाजी तर रोज काही तर काही करावंच लागते. आणि हे एक आम्ही ऑनलाईन रॅक बोलवलेलं होतं मिशोवरनं, तर छान आलेले आहे रॅक पण. आणि.